मढवी साहेबांनी यापूर्वीसुद्धा आम्हाला खूप वेळा सहकार्य केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज आमच्या दिघ्यामधला संपूर्ण दिघा परिसरातल्या जवळजवळ 100 ते 125 बिल्डिंगी, म्हणजे 100 ते 110 बिल्डिंगी अशा आहेत की ज्या कधीही शासन म्हणजे कोर्टामार्फत त्यांना ऑर्डर निघेल आणि त्या तोडल्या जातील अशी सर्व परिस्थिती आहे. आणि त्यातून आज आम्हाला यापूर्वीसुद्धा मढवी साहेबांनी आश्वासन दिलं होतं की बाबा, वचन दिलं होतं त्यांनी की बाबा मी तुमचं काम करतो म्हणून. आणि आजही आम्ही सगळी लोकं इथे हेच प्रकल्पग्रस्त कसे असतात त्या पद्धतीने आम्ही यांच्याकडे आलेलो आहे. साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे आणि त्या पद्धतीने जर समजा सर्व जनतेच्या आशीर्वादाने जर समजा साहेब निवडून आलेच तर आमच्या झोपडपट्टीचा प्रश्न आणि दिघ्याच्या ज्या बिल्डिंग आहेत त्याचा प्रश्न सुटेल असं आम्हाला एक आशा आहे आम्हाला. हो, 100% करणार, कारण यापूर्वीसुद्धा ज्या ज्या वेळेला आमच्यावर संकट आली त्या त्या वेळेला मढवी साहेबांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आमच्या झोपडपट्टीमध्ये अनधिकृतपणे लोक घुसून ज्यावेळेस सर्वे करत होते त्यावेळेस ह्याच मढवी साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच ते तो सर्वे थांबला. नाही तर एवढ्यात आमच्या घरांना पण निळे पत्रे लागले असते, म्हणजे आमच्या झोपडपट्टीला पण निळे पत्रे लागले असते आणि आतमध्ये बिल्डिंगची कामं चालू झाली असती आणि आम्ही बेघर झालो असतो.